निलेश त्यांचे अध्यक्ष तुम्ही सगळे सहकारी सातत्यानं गावाच्या विकास कामाच्या बाबतीतली भूमिका सत्ता नसतानाही लोकांनी घेतली पाच कोटीचं पहिलं ऑर्डर झाली ती कामं झाली पाच कोटीची दुसरी ऑर्डर झाली ती कामं झाली पाच कोटीची तिसरी ऑर्डर झाली ती कामं झाली तीन कोटीची तिसरी ऑर्डर चौथी ऑर्डर झाली ती कामाचं आता बघता तुम्ही गावात आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे कारण आहे की सत्तेत नसताना सुद्धा ही मुलं काम करतात ते काम करतात हे गावाची भावना झाली तेवढंच नाही गावातली कुठलीही छोटी मोठी अडचण असली कसली अडचण असली तरी सुद्धा ही सगळी टीम ताकदीनं त्या लोकांच्या पाठीशी उभं राहिली कधी आमच्यावर वाद घातला कधी संघर्ष केला कधी भागाने कधी हट्टाणं कधी गाराणं पण या गोष्टी करून या माणसांनी सगळ्यांनी घेतल्या त्याची परिणिती आज अशी झाली आहे खूप चांगलं संघटना उभं राहिलं त्या संघटनामध्ये आता पाठी तुम्ही सगळे सरकारी इकडं बसलेले सगळ्यांनी आता त्यात भर घातली आपण तर एकत्र आलो आणि मला वाटतं ही सगळी टीम आता खास करून आज आमदार आपल्यासोबत आहेत त्यांनीही खूप मोठं काम या आपण निवडून आल्यानंतर आमदार म्हणून आमदार झाल्यावर पहिल्या आमदार जमलं नाही पण आता नवीन आमदारांनी लगेच तातडीनं गावाला निधी आणण्याचं काम केलं गावामध्ये काम करण्याची भूमिका तातडीनं घेतली आता चित्रले एका मान्यताही आपल्यासोबत पद्धतीच्या कालखंडापासून आता आपण सगळेजण सोबत काम करतो तेव्हा खूप मोठं परिवर्तन दादा झालं दादानी सातत्यानं या रायवर्प हट्ट बोलण्यासाठी आग्रह माझ्याकडे असायचा पाहिजे दादाचा तर आज फक्त आपण हे अठरा कोटी एवढ्या मर्यादित विषय नाही पण त्यानंतर आपण अठ्ठावीस कोटी रुपयाची गावाची पाण्याची योजना प्रत्यक्षात प्रत्यक्षातल्या कामाला सुरुवातही झाली काही दिवसात ते काम संपेल पण गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा मार्गी लागेल लागे अशा पद्धतीची चोवीस बाय सात गावाला पाणी देणारी योजना मंजूर करून आणली पुढे आणली सत्ताधाऱ्यांनी नाही आणली सत्ताधाऱ्यांना आणली आपण सगळ्यांनी किंवा सगळे सहकारी असतील त्या सगळ्यांनी त्याचा पाठपुरावा करून आनंद अडचणी रद्द झाली पुण्या झाली रद्द झाली पुन्हा आणली पुन्हा पैसे कमी आले पुन्हा पैसे वाढवून आणले आता कुणी पत्रकार परिषद योजने कुणी काय आकडेवारी सांगू द्या पण एकदा छाती वाटून सांगावं की ह्याच्यात आपलं काही होत नाही त्याविषयी आज बोलला नवीन कोणी पुणे येणार गावात बोले पण ही पाणी योजना अठ्ठावीस कोटी रुपयाची त्या पाणी योजनेसोबत विहारी गटची योजना आता तर टेंडर झाले वर्कऑर्डरच्या मला वर्गवड पण झाली वीस कोटी रुपयाची भुयारी गटरची योजना हो आज आपण बघतो की आपण मंजूर करून आली त्याचं टेंडर पण झाले आता त्याचं प्रत्यक्षात काम चालू होईल हे सगळं काम मला सांगा निलेश आणि त्यांचे सगळे सहकारी सत्तेत नसताना केलेली काम <laughs> आहेत त्यांच्या हाती कुठल्याही सत्तेचं साधन नसताना केलेली काम आहे या गावातल्या एकाही साधारण कार्यकर्त्यांनी सांगावं की त्याची अडचण आली पोलीस स्टेशन तलाठी कलेक्टर किंवा कुठल्याही कुठलीही अडचण असू दे एक सिंगल अडचण सांगा की त्या अडचणी आम्हाला बाहेर मिळाला किंवा आम्हाला मदत झाली नाही असा एक कार्यकर्ता गावात आहे अशा पद्धतीची भूमिका घेऊन सातत्यानं आपण संघटनेचं काम केलं आणि म्हणून आज हे संघटन वाढत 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 आजपर्यंत आले या संघटनेसोबत आता खूप चांगल्या विचाराची लोक आपण सगळेजण एकत्र आले तेव्हा मला खात्री आहे की आता परिवर्तन आठळ आहे आज आता मी एवढंच सांगतो आपल्या सगळ्यांना की निवडणुकीच्या अनुषंगाने अर्ज भरायची प्रक्रिया आता चालू झाली आता अर्ज भरण्याची प्रक्रिया आपण करा जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा आपले आमदार मनोज दादा आज मुंबईला आहे ते आले की उमेदवाराची घोषणा करतील नगराध्यक्षाच्या उमेदवाराची तेच घोषणा करतील आमची आमची सगळ्यांची चर्चा झालेली आहे त्या अनुषंगाने जे उमेदवार आपला ठरेल त्याची घोषणा आमदार महोदय आल्यानंतर करतील आपल्या नगरसेवकांच्या संदर्भातली भूमिका ती घोषित होईल आणि ती एकदा जाहीर झाल्यानंतर था। आपण सगळ्यांनी जी उमेदवारी जाहीर होईल त्या उमेदवारीच्या पाठीशी तापती मोबा राहून आपल्या सगळ्यांना या निवडणुकीमध्ये विजय मिळवायचा आहे राजा झाला पाहिजे राजा उदाहरण नाही उदारी ठेवणार उदारी भागव कधी नाही कधी झालं आम्ही तसा कोणाचा हिशोब ठेवत नाही चांगला वाईट कसला असणार हिशोब सहज ठेवत नाही आपण चिल आपल्या <laughs> सगळ्यांना आता सांगायचं आता कुठल्या अडचणी प्रसंग आहेत मागच्या वेळेच्या निवडणुकीच्या वेळी आपण बघितलं की इथे अडचणी येते तिथे अडचण येते म्हणजे अजून माझ्या केस दाखल करून के कसा भय राहील रगमतपूरात कसा पोचणार आहे कसा पोचणार अशी व्यवस्था केली पण काल याचं उत्तर आहे आयुष्यात नाही आजपर्यंत आपण बघितलं असेल रामायण महाभारतापासून षडयंत्रकारी कधीही जिंकला नाही षडयंत्र काव्याला केलेल्या षडयंत्रात मिळालेलं जे समाधान असतं हे खूप अल्पकालीन असते तात्पुरतं समाधान असते त्यामुळं तात्पुरत्या समाधानावर त्यांनी काही गोष्टी केल्या असतील पण त्याचा जो परिणाम झालाय ना तो खूप दुर्गामी झालाय तो दुर्गामी परिणाम झालाय आणि आता परिवर्तन जे झालंय ते आता आपल्याला आयुष्यभर भोगायला लागेल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली मी आपल्या या ठिकाणी एवढंच सांगेन आता बाकी सगळ्या गोष्टी बोलायला मी पुन्हा येईन बाकीच्या गोष्टी चर्चा करेन पण तुम्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन मी आपल्या सगळ्या संघटनेला आता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण सगळेजण काम करतो आदरणीय देवेंद्रजी राज्याचं नेतृत्व करत आहेत मोदीजी देशाचं नेतृत्व करत आहेत आणि मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्राचा विकास हा देवेंद्रजीच करू शकता आणि त्याच पद्धतीची भूमिका हे आता सांगतो आपल्या शहराला लागेल ते काम लागेल ती भूमिका देण्याची भूमिका फक्त तोच माणूस आपल्या सगळ्यांच्या सोबत घेऊ शकतो आम्ही सगळ्यांच्या मध्ये आहेच वकील म्हणून तुमचं काम मी सातत्याने करेन मला काही इथं निवडणूक लढवायची नाही तर माझं काही फार सिरियस घ्यायचं इथले नेते माझं काही बाकी काही काम नाही माझं मी इथल्या आलो तर मी इथं इथल्या जनतेला मदत कराईन आणि इथल्या नेत्याला मदत करायलाच येईल व्यक्तीला तुट मी एवढंच सांगतो की आपल्याला मनापासून धन्यवाद दे आपण खूप पेशन्स ठेवले खूप भोगलं खूप सोसलं परंतु प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघटना दिलं नाही आणि म्हणून आज एवढ्या ताकदीत आपण सगळेजण उभं राहिला आहे आणि या परिस्थितीमध्ये आज एवढंच सांगायला लागेल की तुम्ही फक्त यादी डिक्लेअर करा आणि सगळ्यांनी सोबत राहा बाकीचं सगळं आमच्यावर सोडा काळजी करू नका ताब्तीने हे निवडणूक लढायची तर नाही झिंकायची गरज लागणार नाही पण सांगायला आवश्यकता पाठी मला नाही वाटत नाही पुढच्या विरोधकाला बघ अजून कळण झाले कुठल्या गाडीत बसावं कुठल्या गाडीत बसल्यावर मी रहिमपूरच्या नगरपालिकेच्या पुढे उतरू शकतो आता गाडी चुकलेली आहे आता बसलेली गाडी घरामध्ये जाते रहमतपूर येत नाही त्यामुळे आता गाडीचा वाट बंद झालेली आहे थांबा रहमतपूर हो नाही त्या गाडीला बरोबर तेव्हा आता था थांबा इथला नाही था। तेव्हा आता आपलं राष्ट्रीय नेतृत्व करावं जिल्हा स्तराचं नेतृत्व करावं कर गावकऱ्यांचं नेतृत्व आता इथल्या पोलांच्या सोडावर मी पिढी आलेली आहे ती नेतृत्व कळेल आपलं त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं अशी समस्या नाही माझी विनंती मनापासूनची आहे आता लहानपास झाला तर दहावीस वर्ष सगळं पंचवीस वर्ष सगळं पंचवीस वर्ष सगळं भोवले कधीतरी समाधान झालं पाहिजे नव्या पिढीला सूत्रं सोपवली पाहिजे आणि जेव्हा जेव्हा असं सोपवत नाही तेव्हा तेव्हा जनता मग सोपवत अपमान करून घरी बसण्यापेक्षा सन्मानानं घरी बसणं योग्य अशी माझी विनंती राहील आमच्या सरकारला त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझं सांगणं आहे आता निवडणूक गरवाने लढू नका खूप मोठी ताकद आहे असं म्हणू नका आपल्यासोबत माणसाला येतात आमच्याकडून काही अडचणच नाही निवडणूक जिंकतोय असं म्हणू नका ही मतदानाच्या पाच वर्षेपर्यंत ही निवडणूक आपल्याला ताकदी लढायला लागते